मित्रांनो नमस्कार, मी Vikram तुमचं स्वागत करतो your problem my solution मध्ये. मित्रांनो, आपण आज डिस्कस करणार आहोत की गोलवर की गोल कशा पद्धतीने घेतला पाहिजे आणि त्याला पूर्ण कसा केला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे. कारण की दोन हजार तेवीस मध्ये आपण जो काही गोल घेतला होता तो कोणाचा पूर्ण झाला, कोणाचा पूर्ण नाही झाला आणि ज्यांचा पूर्ण झाला त्यांनी पुढे कसा गोल आपण घेतला पाहिजे त्याच्यावर पण बोलू, आणि ज्यांचा काही गोल नाही झाला अचीव किंवा थोडा झाला असेल तर त्याला पूर्ण कसं करायचं त्याच्यावर आपण बोलणार आहोत. सगळ्यात अगोदर तर गोल कसा आपण घ्यायचा याच्यावर आपण बोलू. मित्रांनो, आपण मागील वर्षी जे काही काम केलं, जे काही achievement केलं त्याच्यामध्ये आपल्याला थोडं ऍड करायचं आहे, खूप जास्त ऍड नाही करायचं आहे. कारण की काय होते, आपण खूप असा मोठा गोल करतो जो आपल्या माइंडला पण एक्सेप्ट होत नाही आणि त्या गोलसाठी काम करायला प्रयत्न करतो आणि दोन हजार तेवीस जसा एंड आला तसा वर्षाचा एंडिंग येतो आणि माहीत पडते की आपण आपला गोल दहा पर्सेंट पण काय पाच पर्सेंट पण अचीव करू शकलो नाही. तर मित्रांनो, गोल कसा घ्यायचा? पहिलं की गोल घेण्याच्या घेण्यासाठी एक एक्झाम्पल सांगतो. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही सेल्समध्ये असाल तर एक करोडचा जर तुमचा टर्नओव्हर असेल एका वर्षाचा आणि त्याच्यामधून दोन हजार तेवीस मध्ये तुमचा फक्त ट्वेंटी पर्सेंट जर रिझल्ट आला असेल, म्हणजे वीस लाखाचा टर्नओव्हर झाला असेल, तर मित्रांनो डिमोटिवेट नको व्हा, कारण की हा लॉ ऑफ एव्हरेजच्या हिशोबाने तर तुमचा गोल बरोबर आलाय की दहा पैकी शंभर पैकी वीस पर्सेंट तुमचा रिझल्ट आलाय. पण या वीस पर्सेंट मला ऐंशी पर्सेंट पुन्हा कसं ग्रोथ करता येईल याच्यावर आपण बोलू. तर मित्रांनो, जो तुम्ही दोन हजार तेवीस मध्ये तुमचा ट्वेंटी पर्सेंट रिझल्ट आलाय तोच गोल तुम्हाला आता थोडासा ऍड करायचा आहे जो तुमच्या माइंडला एक्सेप्ट झाला पाहिजे. कारण की गोल आपल्या माइंडला एक्सेप्ट झाला पाहिजे, ना की जबरदस्ती. तर माइंडला एक्सेप्ट होण्याकरता वीस पर्सेंट मध्ये पुन्हा तीस पर्सेंट ऍड करा, म्हणजे फिफ्टी पर्सेंट गोल तुमचा हा दोन हजार चोवीस मध्ये achieve hundred and one percent झाला पाहिजे. म्हणजे एक करोडचा टर्नओव्हर असेल तर पन्नास लाखाचा टर्नओव्हर हा दोन हजार चोवीसचा तुमचा राहिला पाहिजे. आता या गोलला पूर्ण करण्यासाठी काय केलं पाहिजे? आता आपण जो गोल ठेवतो हा दोन हजार चोवीसचा बारा महिन्याचा आपण गोल ठेवतो, पण बारा महिने फोकसली आपल्या गोलवर कॉन्सन्ट्रेट राहत नाही. म्हणून काय करायचं, त्या गोलला तीन तीन महिन्यामध्ये डिवाइड करायचं. म्हणजे त्याच्यामुळे काय होईल, तुमचा जो पन्नास लाखाचा टर्नओव्हर आहे तो तीन तीन महिने डिवाइड झाल्यावर दहा ते बारा लाख रुपये दर तीन महिन्याचा तो गोल होईल, म्हणजे पुन्हा छोटा तो गोल होईल. मग तिसरी स्टेप काय करायची आहे तुम्हाला, की तो गोल सेट झाल्यानंतर आपण तीन तीन महिन्यामध्ये डिवाइड केला. आता त्या तीन तीन महिन्यावर फोकसली वर्क करण्याकरता एक शीट बनवायचं आहे तुम्हाला, त्याला म्हणायचं आहे, त्या, त्या शीटचं नाव आहे one day one goal. Yes मित्रांनो, हे एक शीट बनवा की वन डे वन गोलवर तुम्हाला रोज काम करायचं आहे. म्हणजे तुम्ही जो आता बारा महिन्याचा जो गोल घेतलाय तो बारा महिन्याचा न विचार करता आता तुम्हाला तीन महिन्याचा विचार करायचा. म्हणजे एक्झाम्पल जो पन्नास लाखाचा टर्नओव्हर होता, आता तुम्हाला तीन महिने मध्ये डिवाइड झाला तो बारा साडेबारा लाख रुपयाचा, तर तो तुम्हाला त्या दहा बारा लाख रुपयावरच वर्क करायचा आहे ह्या तीन महिने. आणि त्या तीन महिन्यावर फोकस करण्यासाठी, तो रिझल्ट अचीव्ह करण्यासाठी आपल्याला वन डे वन गोलवर काम करायचं आहे. आता वन डे वन गोल काय की जो तुम्ही तीन महिन्यात तुमचा गोल आहे त्या गोलसाठी तुम्ही रोज काय काम करता ते तुम्हाला त्या शीटमध्ये मेंटेन करायचा एक शेड्यूल बनवायचा आहे की मी या दहा लाखासाठी, या बारा लाखासाठी मी आज काय काम केलं, असा तीस दिवसाचा तुम्हाला टोटल शेड्यूल बनवायचा आहे, एक शीट बनवायची आहे. तो वन डे वन गोलची शीट मी व्हिडिओ झाल्यावर तुम्हाला दिसेलच, त्या पद्धतीने तुम्ही बनवून घेऊ शकता. आता काय करायचं आहे, त्याच्यामध्ये एक चौथी स्टेप यूज करायची आहे की वन डे वन गोल जे आपण लिहितो, जे काही नोट करतो त्याला दर दहा दिवसानंतर चेक करायचं आहे. तर यामुळे काय होईल, दर दहा दिवसानंतर आपल्याला रिझल्ट समजेल की आपण जे रोज काम केलं आपल्या गोलसाठी त्यातला या दहा दिवसात आपण किती रिझल्ट त्याच्यामधून आणला, म्हणजे किती टर्नओव्हर आपण आणलं. आणि जो काही तुम्ही टर्नओव्हर आणत आहे त्याच्यासाठी काही एक मार्क असते, एक अवॉर्ड रिवॉर्ड असते, ते तुम्हाला द्यायचं आहे. जसं गुड असेल, व्हेरी गुड असेल, त्याच्यामध्ये सिल्वर आहे, डायमंड आहे, तुम्हाला जो रिझल्ट द्यायचा आहे त्याच्यावर तुम्हाला टिक करायचा आहे आणि same one day one goal दर दहा दिवसांनी तो चेक करायचा आहे. मित्रांनो, जर तुम्ही जर या तीन चार स्टेप जर तुम्ही जर अप्लाय केल्या दोन हजार चोवीस मध्ये तर तुमचा जो काही गोल आहे तो पूर्ण हंड्रेड अँड वन पर्सेंट achieve होईल. तर मित्रांनो, thank you, thank you very much हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.